नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत, आधार न जोडल्याने 10 लाख लाभार्थी निराधार. संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजनेसाठी आधार प्रमाणीकरण बंधनकारक. नितीन चौधरी, लोकमत न्यूज नेटवर्क, पुणे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांना आता आधार प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. परिणामी राज्य सरकारने जानेवारी व फेब्रुवारीचे अनुदान अशा प्रमाणीकरण केलेल्या लाभार्थ्यांनाच देण्याचा निर्णय घेतला आहे. याचा फटका आधार प्रमाणीकरण नसलेल्या 10 लाख लाभार्थ्यांना बसला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन या दोन्ही योजनेतील लाभार्थ्यांना आधार प्रमाणीकरण करण्यासाठी गेल्या वर्षभरापासून मुदत देण्यात येत होती. निवडणुकांच्या काळात आधार प्रमाणीकरणाची अट न घालता सरकारने सरसकट सर्वच लाभार्थ्यांना लाभ दिला. मात्र आता दोन्ही योजनांसाठीचे निकष अधिक कठोरपणे राबविण्यात ठरवले आहे. सरकारने 2 महिन्याचे अर्थसहाय्य आधार प्रमाणीकरण झालेल्या लाभार्थ्यांना देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी 610 कोटींचा निधी बँकांमध्ये जमा केला गेला. या निर्णयाचा फटका आधार प्रमाणीकरण नसलेल्या 10,03,165 लाभार्थ्यांना बसला आहे. विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश. सरकारने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निर्देशानुसार यापुढे सर्व जिल्हा व तालुका कार्यालयांना विशेष सहाय्य योजनासाठीचा निधी बीम्स प्रणालीद्वारे उपलब्ध करून दिला जाणार नसल्याचेही स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी डीबीटी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धपातळीवर करावी. लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका व मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवावी. तसेच पोर्टलवर नोंदणी झालेले व आधार प्रमाणीकरण न झालेल्या लाभार्थ्यांना यापुढे अर्थसहाय्य न मिळाल्यास त्यांची सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची असेल, असेही त्यात नमूद करण्यात आले आहे. लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण करणे बंधनकारक आहे. त्यांनी ते लवकरात लवकर एकाच बँकेशी जोडून करून घ्यावे. नामदेव टिळेकर, उपजिल्हाधिकारी, कुळ कायदा, पुणे. धन्यवाद. पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नगर परिषदेकडून दिव्यांग कल्याणकारी निधी दिव्यांगांच्या बँक खात्यात जमा. श्रीरामपूर प्रतिनिधी. श्रीरामपूर नगर परिषदेच्या वतीने 614 दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांच्या दिव्यांग कल्याणकारी 25,69,000 रुपये निधी त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आला आहे. या निधीचा धनादेश प्रशासकीय अधिकारी तसेच प्रांताधिकारी किरण सावंत पाटील व मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप. आपल्या उत्पन्नातून दरवर्षी 5% दिव्यांग निधी वाटप करायचा असतो. श्रीरामपूर नगर परिषदेने सन 2024-2025 या आर्थिक वर्षाच्या राखीव ठेवण्यात आलेल्या दिव्यांग निधीचे वाटप प्रशासकीय अधिकारी तसेच प्रांत अधिकारी किरण सावंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी उपमुख्याधिकारी महेंद्र तकपिरे, नगरपालिकेचे दिव्यांग विभागाचे प्रमुख अरुण लांडे तसेच दादाराम जाधव, सलीम पठाण, सुमित राहिले, राम डमाळे, नंदू कदम, जमीर पठाण, इस्माईल शेख यांच्यासह अनेक दिव्यांग व्यक्ती उपस्थित होते. दिव्यांग लाभार्थीच निधी सन 2025 2025 2024 ते 2025 मध्ये असलेल्या एकूण 614 दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांच्या दिव्यांगत्वाच्या टक्केवारीनुसार देण्यात येणाऱ्या लाभांची रक्कम नगरपरिषद निधीतून बँक खात्यात थेट 25,69,000 रुपये जमा करण्यात आल्याची माहिती मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांनी दिली. धन्यवाद.